नमस्ते पाहुणा. या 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 या. काना काना, पाणी आण रे पाहुण्याला, पाणी आण लवकर. या की या पाहुणं, बसा इथं, बसा की या, बसा की बसा पाहुणं बसा.
पाणी घ्या, पाणी.
पाणी दे, पाणी दे काना, पटापटा जरा. पाहुणा, प्रवास कस काय झाला तुमचा? हा,
पाऊस पाऊस तर लय पडला, पाणी साठलं का?
गप गप पाहुणं, प्रवास चांगला झाला.
प- प- पाऊसच काय, पाऊसच?
पावसाच काय नाही पाहुणं, प्रवासाच बोललो आम्ही.
बर बर, हा तसं आहे होय, असू दे असू दे. काना, चला आपल्या सुंदरीला बोलवा घ्या आता, चला या ग पोरीनो या. चहा घ्या पाहुणे, चहा घ्या, दवाने द्या. हा पोरे बस गा इथं. चहा आमची मुलगी आहे ना, खूप मस्त बनवते हा.
चहा खूप मस्त आहे हा, साखरच नाही.
विचारा आमच्या मुलीला, काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल ते विचारा.
रे, तुझं नाव काय?
सुंदरी जगहारी परी.
हा, तू कुठं राहते? तुझं किती शिक्षण झालंय सांग आम्हाला.
माझे शिक्षण दहावी झाले, मी जमिनीवर राहते.
जमिनीवर नाही हो, आम्ही मोरला तो जोक करते हो, तसं काय समजू ना, जोक जोक. हा
बाबा, हे आयटम दिसायला.
आयटम?
आयटम आयटम नाही ते आ, तिला नवीन गाडी घेतली ना, स्कूटी, ऑटो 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 चालू होते ना, <laughs> गबस तीच.
तुमचं कोण अं, कुत्रेवाडीला पाहुणे का हो?
हा आहेत की, हा आमचे पाहुणे आहेत की, ते ह्यांचे ह्यांना त्यांचे लागते आणि त्यांचे ह्यांना ह्यांचे लागते, हा, असे पाहुणे आहेत आमचे भरपूर आहेत.
कुत्रेवाडीत तुम्ही हनुमंत हगरेला ओळखता का?
विषय आहे हो ते हनुमंत हागरे ना, नाही ओळखत आवताला मी.
मला तर मुलगी पसंत आहे, तुमचं काय ते आता कळवा.
ठीक आहे ठीक आहे, चला.
आम्हाला तर पसंत आहे, तुमचं फोनवर कळवा आता.
ठीक आहे ठीक आहे पाहुणं, कळवतो तुम्हाला, या या.